Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चक्क आप्पे पात्रामध्ये वरण घालणार आहोत. आता हे वरण घातल्यानंतर आपण अतिशय वेगळी अशी रेसिपी करणार आहोत. यापूर्वी तुम्ही कधीच विचारसुद्धा केला नसेल या रेसिपीचा, इतकी जास्त वेगळी रेसिपी आहे. आता ही रेसिपी करायला ना तुम्हाला शिल्लक राहिलेलं वरणची सुद्धा गरज पडणार नाही. तुम्ही मुद्दामहून जास्तीचं वरण घालाल किंवा मग या रेसिपीसाठी मुद्दामहून वरण कराल, कारण की इतकी जास्त अप्रतिम ही रेसिपी तयार होणार आहे. मुलांच्या डब्यासाठी म्हणा, जेवणामध्ये म्हणा किंवा मग नाश्त्यामध्ये कधीही हा पदार्थ तुम्ही बनवू शकता. अगदी खायला अप्रतिम लागतो. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा रेसिपीला आता इथे आपण सुरुवात करतोय. आता सुरुवातीला तरी आपल्याला एक मीडियम आकाराचा कांदा बारीक असा कट करून घ्यायचा आहे. आता हा पदार्थ ना मी दोन व्यक्तींनुसार करत आहे, त्यानुसार एक कांदा पुरेसा आहे. पण जर तुम्हाला कांदा वगैरे आवडत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता इथे. आता बघा कांदा छान असा बारीक कट करून घ्यायचा आहे. अगदी व्हिडिओत दाखवते ना त्या पद्धतीने इथे कांदा आपल्याला कट करायचा आहे. आता इथे मी शिल्लक राहिलेल्या वरणापासून हा पदार्थ करते, पण जर तुम्ही घरामध्ये ताजं वरण केलं असेल ना तर त्याचासुद्धा हा पदार्थ बनवू शकता. किंवा मग जर तुम्हाला वरण करायचं असेल तर नक्कीच या रेसिपीसाठी जास्तीचं वरण करा, कारण की हा पदार्थ इतका जास्त अप्रतिम होतो ना तर आठवड्यातून 2 ते 3 वेळा तुम्ही नक्कीच कराल. आता बघा इथे कांदा छान असा आपला बारीक कट करून झालेला आहे. जितका बारीक कट करता येईल ना तितका बारीक इथे कांदा कट करून घ्यायचा आहे. आता इथे मी कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. कोथिंबीरसुद्धा आपल्याला स्वच्छ अशी धुवून बारीक कट करून घ्यायची आहे. तर बघा कोथिंबीरसुद्धा छान बारीक कट करून घेतलेली आहे. अगदी मोजक्या साहित्यामध्ये आपला हा पदार्थ तयार होणार आहे. जास्तीचं कोणतंही सामान इथे लागणार नाही. तुमच्या घरात जे काही साहित्य अवेलेबल असेल ना त्या साहित्यामध्ये आपली ही झटपट रेसिपी तयार होणार आहे. आता कांदा आणि कोथिंबीर एका बाउलमध्ये टाकून घेतलेली आहे. तुम्ही बाउलमध्ये टाका किंवा मग एखाद्या दुसऱ्या भांड्यामध्ये टाकलं तरीसुद्धा चालेल. आता जे शिल्लक राहिलेलं वरण होतं ना ते यामध्ये मी घालणार आहे. आता जर तुमच्याकडे ताजं वरण असेल ते घातलं तरी चालेल आणि या पदार्थासाठी ना फोडणीचं वरण नसलं तुमच्याकडे तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा मिरच्या वगैरे ज्या आहेत ना त्या मी इथं काढून घेणार आहे, कारण की लहान मुलांसाठी हा पदार्थ करते, त्यामुळे आपण वरणासाठी मिरच्या वगैरे मोठ्या मोठ्या चिरून टाकतो, त्यामुळे त्या काढून घ्या. आता यामध्ये आपल्याला इतर कोणतंही साहित्य घालायचं नाही किंवा इतर कोणतेही पदार्थ ॲड करायचे नाही आहेत, कारण की वरणामध्ये अगोदर जिरी मोहरीची फोडणी दिलेली आहे, टोमॅटो आहे.
आणि कढीपत्ता वगैरे सुद्धा आहे, लसूण आहे, त्यामुळे अजून काही सामान यामध्ये घालायचं नाही. आता इथे मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा इथे मी बारीक वापरलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेतला तरी चालेल. आता रवा इथे मी भाजून वगैरे सुद्धा घेतलेला नाही, कच्च्या रव्याचाच आपल्याला इथे वापर करायचा आहे. पण जर तुमच्याकडे घरामध्ये भाजलेला रवा असेल ना तो वापरला तरी चालेल. आता त्याच वाटीने इथे मी पाणी घेतलेलं आहे. तर जितका रवा घेतला होता ना त्याच्या निम्मं तुम्हाला इथे पाणी घालायचं आहे. आता पाण्याचं प्रमाण वरणानुसार सुद्धा ठरू शकतं. जर तुमचं वरण दाटसर असेल तर पाणी थोडंसं जास्त लागू शकतं आणि जर पातळ असेल तर पाणी नाही घातलं तरी चालेल. आता बघा, पाणी टाकून छान असं हे बॅटर मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही 2 ते 3 चमचे पोहे वाटून घातले ना तरी चालेल. तर बघा, बॅटर आपल्याला जास्तसुद्धा पातळ करायचं नाही, इतकी थिकनेस आपल्या बॅटरची पुरेशी आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ इथे लक्षपूर्वक घालायचं आहे, कारण की आपण फक्त रवा घातलाय ना तितकंच मीठ घालणार आहोत, कारण की वरणामध्ये सुद्धा मीठ आपण घातलेलं होतं, त्यामुळे मीठ अगदी थोडंसं घाला. आता अगदी थोडंसं यामध्ये इनो घालायचं आहे. इनो घातल्यामुळे हा पदार्थ छान फुलला जातो, जाळीदार तयार होतो. शक्यतो मुलं कधीकधी डाळ भात खायला कानकूस करतात आणि मग डाळ भात खातीसुद्धा नाही. आणि जर डाळ तुम्हाला द्यायची असेल तर तुम्ही कोणत्या पद्धतीने देऊ शकता हे सुद्धा सुचत नाही. तर नक्कीच हा पदार्थ त्यांना बनवून द्या, ते नक्कीच आवडीने खातील आणि नेहमी नेहमी हाच पदार्थ करून मागतील. तर बघा, इनो घातल्यानंतर पुन्हा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही गाजर वगैरे सुद्धा किसून घालू शकता किंवा मग सिमला मिरचीचा सुद्धा वापर करू शकता किसून वगैरे. आता आपलं पीठ तयार आहे. जास्त वेळ इनो घातल्यानंतर आपल्याला हे पीठ असंच ठेवायचं नाही. तोपर्यंत एका साईडला गॅसवरती आप्पेपात्र तापत ठेवलेलं आहे. आता जर तुमच्याकडे आप्पेपात्र नसेल तर काय करायचं नाही हे सुद्धा पुढे सांगते, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता बघा, आप्पेपात्रामध्ये अगदी थोडं थोडं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. अगदी कमीत कमी तेलामध्ये हा पदार्थ तयार होतो. तुम्ही तेलाच्या ऐवजी बटरचा वापर करू शकता किंवा मग आपलं जे गाईचं गावरान तूप असतं ना ते घातलं तर उत्तमच, म्हणजे हा पदार्थ अजून जास्त पौष्टिकसुद्धा होईल. आता बघा, एक एक चमचा आपल्याला हे बॅटर यामध्ये सोडून घ्यायचं आहे. सुरुवातीला कडपासून सोडायचं आहे, कारण की मधला भाग जास्त लवकर तापतो, त्यामुळे सुरुवातीला कडपासून आपल्याला हे सोडून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला अगदी मोठे मोठे आप्पे करायचे असतील ना तर तुम्ही एका संगती 2-2 चमचे घातले तरी चालेल, पण इथे मी लहान लहान साईजचे आप्पे करते, त्यामुळे एक एक चमचा पुरेसा आहे. आता जर तुमच्याकडे आप्पे पात्र नसेल तर तुम्ही आपला जो तवा असतो, पॅन असतो, त्यावरती छोटे छोटे जे ढोसे असतात ना तसे काढले नाही तरीसुद्धा चालणार आहे. ते सुद्धा अगदी छान जाळीदार तयार होतात, मऊसूद तयार होतात. मुलांच्या डब्यासाठी सुद्धा तुम्ही हा पदार्थ बनवून देऊ शकता. अगदी पौष्टिक आहे, हेल्दी आहे. जर तुम्हाला यामध्ये चीज वगैरे घालायचं असेल ना तर ते सुद्धा तुम्ही इथे वरून किसू शकता. म्हणजे हे आप्पे दिसायला सुद्धा छान दिसतात आणि मुलांना सुद्धा खायला नक्कीच आवडतील. आता बघा, जितकं बॅटर होतं ना तितकं यामध्ये मी हे सोडून घेते.
बघा, गॅसची फ्लेम अजिबातच इथे फास्ट वगैरे गेलेली नाही, मी अगदी स्लो गॅस ठेवायचा आहे. आप्पे पात्र पातळ असल्यामुळे लगेच मग खाली करपू शकतं, त्यामुळे शक्यतो गॅस स्लो ठेवा. आता बघा, जितकं बॅटर सगळं होतं ना तितकं मी यावरती सोडून घेतलेलं आहे. अगदी छान असा याचा फ्लेवर येतो. आपण नेहमीच पाणी वगैरे टाकून आप्पे बनवतो, पण नक्कीच या पद्धतीने वरण वगैरे टाकून आप्पे बनवा, मुलांनासुद्धा आवडतील आणि याची टेस्टसुद्धा अगदी वेगळी लागते आणि तितकीच पौष्टिकसुद्धा आहे. आता बघा, सगळं बॅटर यामध्ये आपण टाकून घेतलेलं आहे. आता हे झाकण ठेवून आपल्याला एक 3 ते 3.5 मिनिटासाठी शिजून द्यायचं आहे. तर इथे बघा, 3 ते 4 मिनिटासाठी इथे मी झाकून ठेवलं होतं आणि आपले आप्पेसुद्धा छान असे फुललेले आहेत. कधी कधी पहिला घाणा करताना ना थोडंफार चिटकूसुद्धा शकतं. जर तुमचं आप्पेपात्र चांगलं असेल तर चिटकणार वगैरे सुद्धा नाही, पण इथे बघा पहिला घाणा करताना माझ्याकडून थोडंफार चिकटलेलं आहे. आता एक साईड पलटी करून घेतलेली आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा थोडा वेळ झाकण ठेवून आपल्याला याला एक वाफ काढून घ्यायची आहे. आता दुसऱ्या वेळेस इथे मी फक्त 1 ते 2 मिनिटंच ठेवलेलं होतं, कारण की रवा आहे आणि वरण आपलं जे आहे ना ते तर शिजलेलंच आहे आणि रवा शिजायला फारसा काही वेळ लागत नाही. आता बघा, हे सुद्धा आप्पे आपण एक पलटी करून घेऊया. खालच्या साईडने छान गोल्डन रंग येऊन द्यायचा आहे, म्हणजे हे आप्पे खायला सुद्धा अगदी छान लागतात. अगदी मौसूत असे होतात, वरनं थोडेसे क्रिस्पी आणि आतून छान मौसूत होतात. तर इथे पाहू शकता किती छान असे टम्म फुगलेले आहेत. जर तुमच्याकडे इनो नसेल ना तर त्याऐवजी तुम्ही सोडा वगैरे सुद्धा घालू शकता, म्हणजे अजून छान हे आप्पे फुगतील. आता हे आप्पे तयार झालेले आहेत. एका प्लेटमध्ये सुद्धा इथे मी काढून घेतलेले आहेत. बघा, आतमधून सुद्धा अगदी मौसूद झालेले आहेत, वरनं सुद्धा अगदी मौसूद दिसत आहे आणि छान फुगलेले सुद्धा आहेत. तुम्ही हे आप्पे मुलांना सॉससोबत देऊ शकता किंवा मग एखाद्या चटणीसोबत किंवा नुसते खाल्ले ना तरीसुद्धा अगदी तितकेच छान लागतात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या.